मित्र हो, बुधवारी दिल्लीमध्ये पुण्याच्या सरहद या संस्थेनं एक सत्कार समारोह आयोजित केला होता. पराक्रमी योद्धा मराठा सेनानी महादजी शिंदे यांच्या नावाने हा पुरस्कार देण्यात आला आणि हा पुरस्कार राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde यांना देण्यात आला. असे अनेक पुरस्कार राज्यभरात, देशभरात वितरित होत असतात किंवा दिले जात असतात. अनेकांना वेगवेगळ्या पुरस्काराने सन्मानित केलं जात असतं. पण या पुरस्कार सोहळ्याला किंवा हा पुरस्कार देण्यासाठी ज्या नामवंत मान्यवरांची निवड केली होती त्या मान्यवरांच्या निवडीने जितकं दुःख झालं नाही तितकं दुःख महाराष्ट्रातल्या काही राजकीय नेत्यांना या पुरस्काराच्या वितरणानंतर किंवा हा पुरस्कार सोहळा पार पडल्यानंतर झालेलं आहे. याचं कारण काय? तर याचं कारण महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या राजकारणातले भीष्माचार्य समजले जाणारे शरदचंद्र पवार हे या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे होते आणि त्यांच्या हस्ते हा पुरस्कार दिला गेला. या पुरस्काराचं स्वरूप 5 लाख रुपये, मानपत्र, शाल, श्रीफळ अशा स्वरूपाचं हा पुरस्कार eknath shinde यांना देण्यात आला. त्यानंतर eknath shinde यांनी आपल्या पदरचे 5 लाख रुपये त्यात अधिक करून 10 लाख रुपये हे सरहद या संस्थेला पुन्हा एकदा समाजसेवेसाठी आणि त्यांच्या लोकोपयोगी कामासाठी दिले. ही झाली घटना. पण या पुरस्कारानंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जे काही घडतंय त्याचं वर्णन आपल्याला असं करता येईल. sanjay raut, गोलंदाज sharad pawar, क्लीन बोल्ड, महाविकास आघाडीचा डाव गडगडला. आता तुम्ही म्हणाल हे काय आहे? तर हे ते आहे की या एका सोहळ्याने sanjay raut, उद्धव ठाकरे आणि अनेक महाराष्ट्रातले राजकीय नेते हे काहीसे अस्वस्थ झाले. राऊतांच्या तर अक्षरशः तळपायाची आग मस्तकाला गेली आणि त्यांचा प्रचंड चडफडाट झाला. त्याचबरोबरीने त्यांनी ठाकरेंचा जळफळाट होतानाही पाहिलेला आहे. आणि हे असं सगळं दिल्ली दरबारी एका मराठी माणसाचा सत्कार होतोय, सन्मान होतोय आणि असं ठाकरेंना का वाटतंय? हे पहिल्यांदाच झालंय का? तर याचं उत्तर नाही असं आहे.
याचं उत्तर नाही. जेव्हा जेव्हा आपल्या व्यतिरिक्त दुसऱ्या कुणाला आपल्या इच्छे व्यतिरिक्त काही दिलं जातं त्यावेळेला ठाकरेंचा आणि राऊतांचा जळफळाट होतो आणि त्यामुळेच पवारांची गुगली आणि राऊत क्लीन बोल्ड अशी एकूणच परिस्थिती आहे. काय आहे आपण संक्षिप्त स्वरूपात बघूया. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, sharad pawar असं हे एक दोन शब्द आपण उच्चारले किंवा हे एका व्यक्तीचं नाव उच्चारलं की आपल्याला एक राजकारणी समोर दिसतो. पण हा राजकारणी क्रिकेटच्या मैदानात जातो, साहित्य संमेलनात जातो, शेताच्या बांध्यावर जातो, शास्त्रज्ञांच्या प्रयोगशाळांमध्ये जातो, कीर्तनकारांच्या वारीच्या प्रश्नांमध्ये जातो, तरुणांच्या प्रश्नांमध्ये जातो, गरिबांच्या प्रश्नांमध्ये जातो, दलितांच्या प्रश्नांमध्ये जातो. आणि त्यामुळे sharad pawar हे आता काही फक्त एक राजकीय व्यक्तिमत्व, एक पांढरे कपडे घालणारा नेता असं काही त्यांचं स्वरूप राहिलेलं नाहीये. त्यामुळे जर समजा दिल्लीमध्ये अभ्यास करणाऱ्या मराठी मुलांची एखादी काही समस्या असेल तर कधी श्रीनिवास पवारांना घेऊन किंवा कधी संजय राऊतांना घेऊनही ही समस्या कशी सोडवायची, किंवा कॅन्सरग्रस्त रुग्णांचा प्रश्न असेल तर आपला शिष्योत्तम असलेल्या जितेंद्र आव्हाडला बरोबर घेऊन तो प्रश्न कसा मार्गी लावायचा, अशा अनेक गोष्टी sharad pawar करत असतात. आता शरद पवारांचं राजकारण हे आपल्याला कोणालाच कळू शकणार नाही. त्यांच्या डोक्यात काय चाललंय, त्यांना नेमकं म्हणायचं काय आहे, या सगळ्या गोष्टी आपल्या आकलनाच्या पलीकडे आहेत. पण तेच पवार वेगवेगळ्या प्रश्नांना भिडत असताना स्वतःच्या ठाई किंवा स्वतःच्या मनी साहित्य, संस्कृती, क्रीडा, संशोधन, अध्यात्म या सगळ्या गोष्टींमध्ये अगदी व्यवस्थित त्यांची भ्रमंती सुरू असते. आता असं काही उद्धव ठाकरेंचं किंवा असं काही या संजय राऊतांचंही नाहीये. वर्तमानपत्राचे संपादक इतकं त्यांचं यश मर्यादित असेल किंवा जे काही आहे ते असेल, पण संजय राऊतांनी खूप काही असं एक जितके प्रश्न पवारांनी वेगळे वेगळे वैविध्यपूर्ण हाताळले तसे काही संजय राऊतांनी हाताळलेत असं आपल्याला म्हणता येणार नाही. आता संपूर्ण ठाकरे कुळावर असं काही आपण आरोप करू शकत नाही किंवा असं काही आपण म्हणू शकत नाही, कारण बाळासाहेब ठाकरे हे देखील चित्रपट क्षेत्रातले लोक असतील किंवा साहित्य क्षेत्रातले लोक असतील किंवा कलाकार किंवा इतर लेखक असतील, साहित्यिक असतील, या सगळ्यांना भेटायचे, सगळ्यांशी बोलायचे आणि त्यांच्या बोलण्यातून, त्यांच्या समजवण्यातून जे काही समजेल त्यातून आपलं राजकारण करायचे, समाजकारण करायचे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःच्या अंगी असलेला एक दिलदार माणूसही जपायचा. उद्धव ठाकरेंना ते जमलेलं नाहीये आणि ते कदाचित जमणारही नाही, कारण असतो एकेकाचा स्वभाव. पण म्हणून उद्धव ठाकरे हे काही वाईट कलाकार आहेत असं समजण्याचं कारण नाही. जर कॅमेरा उद्धव ठाकरेंच्या हातात आला तर उद्धव ठाकरे इतका दर्जेदार आणि उत्तम फोटोग्राफर नाही असं अनेकांनी म्हटलेलं आहे. अगदी त्यांचा भाऊ राज ठाकरे यांनीही त्यांना ही पोचपावती दिलेली आहे. पण उद्धव ठाकरेंचा जो स्वभाव आहे तो स्वभाव त्यांच्या संघटनेत आपल्याला झिरपताना दिसतोय आणि संघटनेतल्या नेत्यांमध्येही झिरपताना दिसतोय. आता हा जो काही सत्कार झाला, हा सत्कार eknath shinde यांचा झाला आणि त्याला sharad pawar उपस्थित राहिले. त्यानंतर जो थैथयाट राऊतांनी केला, तर कदाचित उद्धव ठाकरेंनी धरा असं सांगितलं असेल, राऊतांनी त्याचं मारा केलं आणि त्यामुळे दिवसभर राऊतांवर वेगवेगळ्या टीका टिप्पण्यांचा मारा होत राहिला. आता हे बघा, दिल्लीच्या दरबारी जर मराठी माणसाला कुठेही मान सन्मान मिळत असेल तर तुम्हाला आम्हाला सगळ्यांना त्याचा आनंद झाला पाहिजे. मग उद्या संजय राऊतांचा जरी तिथे सत्कार झाला किंवा उद्धव ठाकरेंचा जरी तिथे सत्कार झाला तरी आपल्या सगळ्या मराठी मनाला आणि मराठी जनांना त्याचं कौतुक वाटणं गरजेचं आहे. हा, आता त्या सत्कारातून मिळालेली जी काही सन्मानाची जी राशी असेल किंवा जो निधी असेल किंवा जी किंमत किंवा जे काही त्याबद्दलची एक देणगी असेल, तर या सगळ्या गोष्टी त्याच्या त्या त्या माणसाच्या इच्छेखातर आणि दानती खातर आपल्याला त्याचं काय होतं हे दिसतं. पण ह्या सगळ्या गोष्टीमुळे sharad pawar हे eknath shinde यांचं कौतुक करतायत ही गोष्टच sanjay raut आणि त्यांच्या पक्षाला सहन झालेली नाहीये आणि त्यामुळे या संपूर्ण मंडळींनी त्याचा प्रचंड जळफळाट करत आजचा दिवस हा जवळपास वाया घालवला असं आपण म्हणू शकतो. पण ज्यांच्यासाठी दिवस वाया घालवला ते eknath shinde कल्याणच्या मलंगगडावर जाऊन पोचलेले आहेत. कारण हा मलंगगडावरचा जो कार्यक्रम आहे हा आनंद दिघेंनी सुरू केला होता आणि आज त्या कार्यक्रमामध्ये ते सहभागी झाले. पण eknath shinde यांच्याबद्दल इतका जो काही आकस किंवा जो चडफडाट किंवा जो जळफळाट सुरू आहे, हा सुरू असलेले eknath shinde हे काही एकमेव नेते नाही आहेत. जेव्हा नारायण राणेंना केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळत होतं त्या वेळेला सुद्धा मातोश्रीवरून जवळपास 9 वेळा अमित शहा यांना दूरध्वनी करण्याचा प्रयत्न झाला. यातल्या एकाही फोनला अमित शहा यांनी दाद दिली नाही. त्यानंतर प्रकाश जावडेकर यांच्या माध्यमातून अमित शहांपर्यंत निरोप पोहोचवण्याचा प्रयत्नही केला गेला, पण प्रकाश जावडेकरांनी स्पष्टपणे सांगून टाकलं की तुम्हाला जे सांगायचंय ते तुम्ही अमित शहा साहेबांना सांगा, मला याच्यामध्ये ओढू नका. आता या सगळ्या गोष्टी जर समजा एक आपल्याकडून गेलेल्या माणसाचं किंवा आपल्याकडून दुरावलेल्या नेत्याचं किंवा कार्यकर्त्याचं कधीही कल्याण, कौतुक, त्याचा सन्मान, त्याचं चांगलंपण, त्याचा सत्कार होऊ नये अशी खरंच मराठी माणसांची किंवा मराठी मनाची नीती आणि दानत आहे का?
sanjay raut आणि त्यांच्या गटाचे सर्वेसर्वा असलेल्या उद्धव ठाकरे यांच्याकडे पाहिल्यानंतर मात्र असा प्रश्न पडतो की काहींना याच्यामध्ये आनंद वाटत असावा आणि काहींचं साध्य हेच असावं. आता शरद पवारांच्या बद्दल बोलताना eknath shinde असं म्हणाले की पुरस्कार दिला जातोय त्यांचा, तो महादजी शिंदे यांच्या नावाने दिला जातोय, माझं नाव eknath shinde वगैरे, त्यांनी शिंदे आणि पवार नावाची सांगड घातली वगैरे, हा सगळा भाग सोडून द्या. त्यांचं भाषण दर्जेदार झालं नसेलही, किंबहुना eknath shinde यांना काम जमतं पण भाषण जमत नाही असंही आपण म्हणू शकतो. पण इथे त्यांनी जो एक उल्लेख केला तो फार महत्त्वाचा आहे. शरद पवारांच्या सौभाग्यवती प्रतिभा पवार यांचे वडील सदाभाऊ शिंदे, ज्यांना सदू शिंदे म्हटलं जायचं, तर ते उत्तम गोलंदाज होते. भारतीय संघात प्रतिनिधित्व करताना आणि प्रथम श्रेणी क्रिकेट खेळताना त्यांच्याकडे असलेला जो गुगली बॉल आहे त्याने अनेकांची दांडी गुल केली होती. म्हणजे सदुभाऊंचा गुगली हा अनेकांना संभ्रमात पाडायचा, अगदी त्यांच्या जावई बापूंच्या राजकारणासारखा. आणि जसं शिंदेंनी त्याचा उल्लेख केला ते अगदी खरंच आहे. पण याच सदुभाऊंची जी काय गुगली आहे ती पवारांना किती जमेल हे माहीत नाही, कारण पवारांनी तसा गुगली टाकण्यासाठी कदाचित चेंडू हातातही घेतला नसेल, पण त्याच पवारांनी राजकीय खेळपट्टीवर अनेकांची दांडी गुल केलेली आहे. कालचा जो सत्कार झाला त्यानंतर उशिरा eknath shinde दिल्लीहून मुंबईत परतले. ते मुंबईत परतल्यानंतर ते नीट मुंबईत परतले की नाही, कारण ते उशिरा निघाले होते, याबद्दलची चौकशी पवारांनी केल्याचं उदय सामंत आणि नरेश म्हस्के या शिंदेंच्या सहकाऱ्यांनी माध्यमांसमोर बोलताना सांगितलेली आहे. मग आता असे पवार जर आपल्याला सोडून शिंदेंच्याकडे ओढले जाणार नाहीत ना, शिंदे आणि पवार हे जर एकत्र आले तर आपल्या मविआचा डाव गडगडणार तर नाही ना, अशी भीती ही आता राऊतांना वाटू लागलेली आहे. कारण जोपर्यंत शिवसेनेच्या किंवा महाविकास आघाडीकडे sharad pawar आहे तोपर्यंत संजय राऊतांना राजकीय मूल्य किंवा किंमत आहे असं वाटणारा एक खूप मोठा वर्ग महाराष्ट्रात आहे. कारण राऊत पवार आणि ठाकरे यांच्यामधला दुवा होण्याचं काम करतायत. आता याच शरद पवारांनी काय केलं तर ठाण्यातलं काम किंवा राज्य सरकारमधलं काम आणि शिंदेंची कामाची पद्धत याच्याबद्दल कौतुक केलं. आता याच पवारांनी आपलं जे पुस्तक आहे त्या पुस्तकामध्ये उद्धव ठाकरे हे फक्त 2.5 वर्षामध्ये दोनदा मंत्रालयात आले होते याचा खुलासा केला, गौप्यस्फोट केला आणि संपूर्ण महाराष्ट्रासहित जगभरातल्या मराठी माणसांना एक जबरदस्त असा धक्का दिला. तर त्याच पवारांनी, म्हणजे ज्यांनी उद्धव ठाकरेंना उघडं पाडलं त्या पवारांनी शिंदेंचं कौतुक करावं हे काही राऊतांना पटलेलं नाहीये आणि त्यामुळे राऊत अस्वस्थ आहेत. आता दुसरी गोष्ट, जर राऊत हे का आणखी अस्वस्थ आहेत? तर शरद पवारांशी मीच बोलू शकतो, शरद पवारांशी संधान किंवा शरद पवारांना काय हवंय किंवा त्यांना काय अपेक्षित आहे, त्यांना काय अभिप्रेत आहे, हे माझ्या इतकं दुसरं महाविकास आघाडीमधल्या कुठल्याही नेत्याला कळत नाही, समजत नाही, त्याचा तो प्रांत नाही. अशा एका कैफात sanjay raut होते, आहेत आणि असतीलही. पण हा सगळा कैफ या एका सत्काराच्या जवळीकतेनं उतरला जाईल अशी कदाचित राऊतांची भीती आहे आणि त्यामुळे राऊत अधिक अस्वस्थ झालेले आहेत. आता संजय राऊतांच्या या सगळ्या आदळआपटीमुळे आणि या सगळ्या गोंधळामुळे झालंय असं की हा जर पुरस्कार शांतपणे एकनाथ शिंदेंनी घेतला, ते महाराष्ट्रात आले, आपल्या कामाला लागले, sharad pawar दिल्लीत थांबले, ते साहित्य संमेलनाच्या इतर कामांमध्ये व्यस्त झाले, अशी एक प्रक्रिया घडली असती. पण आज दिवसभर eknath shinde यांना हा पुरस्कार मिळाला, शरद पवारांनी त्यांचं कौतुक केलं, हे जणू काही महाराष्ट्राला आणि जगाला समजावून सांगण्याची किंवा लक्षात आणून देण्याची एक अधिकृत भूमिका पवारांनीच राऊतांना सांगितली होती का, असा प्रश्न पडावा. इतकं मायलेज या पुरस्कारापेक्षा कैक पटीनं मोठं मायलेज हे एकनाथ शिंदेंना राऊत देऊन बसले. आता राऊत स्वतः संपादक आहेत, चित्रपट निर्माते आहेत, उत्तम पटकथाकार आहेत आणि त्यांना शब्द, त्यांना गोष्टी या नीट कळतात. मग अशा राऊतांनी शिंदेंना इतकं महत्त्व देत या महादजी शिंदे पुरस्काराची जी काही आनंदाची त्यांची भावना होती ती अगदी घराघरात आणि मनामनात पोचवण्याचं जे काही काम केलंय त्यामुळे उद्धव ठाकरे यांचं एका वेगळ्या अर्थाने त्यांनी नुकसानच केलेलं आहे. कारण पवार जेव्हा म्हणतायत की जो गृहस्थ 60 वर्ष ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, नगर परिषद, त्याचप्रमाणे महाराष्ट्र विधिमंडळ, दिल्लीत राज्यसभा, लोकसभा अशा वेगवेगळ्या सदनांमध्ये काम करणाऱ्या आणि 60 वर्षाहून अधिक काळ देशाचं आणि राज्याचं राजकारण करणाऱ्या नेत्याने जर एकनाथ शिंदेसारख्या एखाद्या कार्यकर्त्याला तो चांगलं काम करतो, त्याने ठाण्यातलं किंवा कुठल्या त्याच्या गावातलं राजकारण एका योग्य दिशेनं नेलं असं म्हणण्याची जी काही दानत दाखवली, तयारी दाखवली, त्याचा त्रास आता ठाकरेंना झालाय की राऊतांना झालाय हे तर आपण सगळ्यांनी पाहिलं. पण यातून एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे, ती काय आहे तर eknath shinde हा माणूस काम करतोय हे पवारांनी अधोरेखित केलं. आता ठाकरे काम करतायत की घाम गाळतायत हे पवारांनी सांगण्यासाठी यातल्या दोन्ही गोष्टी ठाकरेंना कराव्या लागतील आणि त्या ठाकरेंना करण्यासाठी राऊतांनी त्यांना संधी द्यावी लागेल. कारण राऊतच इतका मायलेज घेतायत किंवा राऊतच इतकी स्क्रीन व्यापतायत की ठाकरेंना काही रोलच शिल्लक राहत नाहीये आणि बहुधा ठाकरेंचा पिक्चर त्याच्यामुळेच फ्लॉप झालाय. आता एरवी बिग शोसाठी ओळखले जाणारे sharad pawar किंवा महाराष्ट्राच्या राजकारणाचे शोमॅन असलेले पवार संजय राऊतांना खलनायक करणार आहेत की उद्धव ठाकरेंना चरित्र नायकाची किंवा चरित्र अभिनेत्याची भूमिका देणार आहेत, हे येणाऱ्या काळात कळणार आहे. आणि त्यासाठी मराठी मुलकातला मराठी माणूस हा मात्र आपली जागा पकडून अगदी नीट स्क्रीनकडे डोळे लावून बसलाय. पवारांनी हा जो काही दे धक्का केलेला आहे त्यामुळे राऊत खरंच कशामुळे अस्वस्थ झालेत की ठाकरेंनी आपला जळफळाट हा राऊतांच्या तोंडून बाहेर काढायला लावलाय का, की ठाकरेंना झालेला त्रास किंवा मानसिक वेदना या सांगून राऊतांनीच ठाकरेंना अधिक छोटं केलंय? आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. महाराष्ट्राच्या राजकारणातल्या महत्त्वाच्या गोष्टी आणि घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही सतत दक्ष आहोत. आतापर्यंत आपण टाईम महाराष्ट्र सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून करा. आपल्या प्रियजनांना आणि आप्तस्वकीयांना सांगा. कुठल्याही राजकीय नेत्याची, पक्षाची किंवा कुठल्याही संस्थेची आणि महत्त्वाच्या गोष्टीकडे दुर्लक्ष करत किंवा लक्ष देत जे काही करावं लागतं ते अगदी नीट आणि व्यवस्थितपणे तुमच्यासाठी चोख करण्याची जबाबदारी आम्ही पार पाडतोय. आपला प्रतिसाद, आपला पाठिंबा हीच आमची ताकद आहे. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.